बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ इचलकरंजीत महाविकास आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा परिसरात जोरदार निदर्शने करण्यात आली. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करत जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. यावेळी आंदोलकांनी आमदार धनंजय मुंडे व आरोपी वाल्मिक कराडच्या प्रतिकात्मक फलकास जोडे मारून फलक पायदळी तुडवला. त्याचबरोबर सरकार विरोधात शंखध्वनी करण्यात आला. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, माकप यांच्यासह समविचारी पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते दुपारच्या सुमारास महात्मा गांधी पुतळा येथे जमले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ जोरदार निदर्शने केली. या प्रकरणातील सर्वच दोषींना फाशी देण्याची मागणी करण्यात आली. त्याचबरोबर वाल्मिक कराड व धनंजय मुंडे यांचाही निषेध करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी सरपंच देशमुख यांचा फोटो असलेल्या फलकासह विविध मागण्यांचे फलक हाती घेतले होते. आंदोलनात मदन कारंडे, शशांक बावचकर, प्रकाश मोरबाळे, सयाजी चव्हाण, सदा मलाबादे, जयकुमार कोल्हे, प्रमोद खुडे, युवराज सिंगाडे, वेदिका कळंत्रे, भाऊसो कसबे, रविराज पाटील यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.